तर मंडळी, पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये मुठ्यांची भजी नाही खाली असं होऊ शकते का? तर मला खूप दिवसापासून मुठे खायचे होते, पण आमच्या इथे भेटत नाही. म्हणून मग मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं आणि तिने स्पेशली वाशिंदवरून ते मुठे आणलेले आहेत, म्हणजे तिच्या फिऑन्सेने आणलेले आहेत ते मुठे. तर त्याला खूप खूप thank you माझ्याकडून की त्याने मुठे मला आणून दिले, एवढ्या लांबून तो आला मुठे घेऊन. आणि चला मग आता मुठ्यांची भाजी बनवूया आपण. वाव, तर मुठे आपण मस्तपैकी धुवून ठेवून दिलेले आहेत. हे बघा, जिवंतच आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्यांना साफ करू आणि मग त्याच्यामध्ये बॅटर भरू. तर कसं बॅटर बनवतात ते आपण आता बघूया. आता आपण बॅटर बनवू. बॅटर बनवण्यासाठी आपण घ्यायचं आहे बेसन, तांदळाचं पीठ. त्यामध्ये आपण थोडं टाकू आता तांदळाचं पीठ. ही आलं लसूण पेस्ट आहे, ती घ्यायची आपण आता. थोडीशी मी फोडणीसाठी ठेवून देते.
भाजलेली.
ही जिरा पावडर, हळद आणि हा आहे कांदा लसूण मसाला, तो टाकूया आपण चवीनुसार. 2 चमचे टाकला मी, 3 चमचे टाकला. काश्मीरी पावडर कलर येण्यासाठी. आणि मीठ टाकूया आता चवीनुसार. आता हे चिंचेचं पाणी केलेलं आहे ते आपण ह्याच्यात टाकूया. थोडं ठेवून दिलेलं आहे ते आपण भाजीत टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आणि बॅटर थोडं आपल्याला जाडच ठेवायचं आहे, एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम पण जाड नाही ठेवायचं, मीडियम करून ठेवायचं आहे.
आता बॅटर आपलं रेडी आहे. हे बघा, एवढंच ठेवून द्यायचं आहे जाड, जास्त पातळ नाही करायचं, कारण की आपल्याला ते मुठ्याच्या आतमध्ये भरायचं आहे ना, म्हणून असंच ठेवून द्यायचं. टेस्ट करून बघितलं तर थोडं मला मीठ कमी दिसलं, कमी लागलं, म्हणून मी अजून टाकलं. आणि आता थोडंसं त्याच्यामध्ये आपण गरम मसाला टाकूया, तो राहिलेला मगाशी चुकून. आता मुठे कसे साफ करायचे ते दाखवते. हे मला जमत नाही म्हणून मी मम्मीला सांगितलं आहे करायला. असं हा मधून खोलायचा. असे सगळे खोलून घेऊया आपण मधून. पूर्ण खोलायचे नाही ना, असे अर्धवटच खोलायचे आणि मग त्याच्यामध्ये ते बॅटर भरायचं आपण.
थोडंसं.
असं सगळे आता आम्ही खोलून घेतो. आता मुठे भरतो आम्ही. असं घ्यायचं आणि असं त्याच्यामध्ये भरून घ्यायचे सगळं बॅटर. काही लोक ह्याला दोरीने पण बांधतात ना, सुताने बांधतात, पण आम्ही नाही बांधत. आम्ही असंच पॅक ठेवून देतो, कारण की ते बेसन घट्ट केलेलं आहे ना, त्याच्यामुळे बाहेर नाही निघणार.
दुसरं दे ना ताट.
आज वारा पण खूप सुटलेला आहे बाहेर, तुफान आलेलं आहे तुफान. मी पण ट्राय करते भरायचा. हे बघा, तुमच्याकडे कसे बनवतात तुम्ही? ह्याच्यामधलं पाणी ते काढू का?
टाक.
माझ्या हातात दिसलं असेल कांड्या तशा.
सगळे आता भरून रेडी आहेत आपले.
मुठे म्हणायचं.
मुठे सगळे मुठे भरून रेडी आहेत बघा. ह्या त्याच्या नांग्या त्या पण आपण अशाच घ्यायच्या आहेत आणि हे पण फांगडे घ्यायचे आहेत ते पण आपल्याला मुठ्यांचे, ते पण भरलेले असतात त्याच्यामुळे मस्त लागतात. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण लसणाची पेस्ट टाकू आणि हे जी आलं लसूणची पेस्ट आपण केलेली ती. तर ह्यामध्ये आता थोडीशीच आपल्याला हळद वगैरे टाकायची आहे, कारण की आपण आधीच बॅटरमध्ये सगळं टाकलेलं आहे. थोडं नॉर्मल मसाला आणि हळद टाकलेली आहे मी. मीठ नंतर टाकायचं कारण की मग जास्त खारट होईल. आता हे मुठे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. असे हळूहळू टाकायचे, नाहीतर मग ते उघडले जातील. तसं आपलं बेसन घट्ट आहे त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन नाही आहे. आणि हे ह्या नांग्याला पण टाकूया आपण. ह्याची मी पेस्ट वगैरे नाही केली कारण की ते असेच खायला आवडतं ना मला. हे जे उरलेलं बेसन आहे आपलं त्याच्यात आपण थोडं पाणी टाकून पातळ करून घेऊया हे, आणि तेच आपल्याला आता भाजीमध्ये टाकायचं आहे. त्याची ग्रेव्ही करूया.
आणि चिंचेचं पाणी जे आपण उरवलेलं ते पण ह्याच्यात टाकायचं आता. आणि टेस्ट पण बघायचं, तर कमी वाटत असेल चिंच तर आपण अजून चिंचेचं पाणी करून ठेवलेलं आहे, ते नंतर आपण टाकू शकतो. थोडं मला कलर कमी वाटतोय, रेड नाही वाटत, म्हणून मी अजून मिरची पावडर टाकते त्याच्यामध्ये, कारण की मला लाल लाल भाजी आवडते, अशी पिवळी नाही. मिरची पावडर टाकलेली मी. त्याला चांगला उकळ येऊ दे आणि मस्त आपण झाकण ठेवते मी आता. आपल्या भाजीला उकळ आलेला आहे आता. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे मग ते मुठे चांगले शिजले जातील. आणि थोडा गॅस मी कमी करते. तर आपण आधीच त्याच्यामध्ये मीठ नव्हतं टाकलेलं आणि मग आता आपण थोडंसं मीठ टाकूया, नाहीतर आधीच टाकलं असतं तर खूप जास्त भाजी खारट झाली असती. आणि आता सगळ्यात मोठं काम ऋदू करणार आहे, तिला सगळ्यात कठीण काम दिलेलं आहे. बघूया आता काय करते ती. ऋदूला सगळ्यात मोठं काम दिलेलं आहे नाही ऋदू? भाजीला इतक्या सगळ्यांचे हात लागले तर भाजी खूप जास्त टेस्टी होणार आहे. भाजी आपली रेडी आहे, मस्त उकळलेला आहे, वरती कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता झाली रेडी एकदम, मुठे पण एकदम शिजले आहेत, त्याच्यातलं बॅटर पण. आता आपण गॅस बंद करूया. तर मुठा असा घ्यायचा आणि मस्त अशी दोन हाताने उघडायचा. हे बघा त्याच्यातलं बॅटर.
तर गाईज, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? मुठ्यांची भाजी मी केलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.